Kolhapur आतील कलाकारांना व्यासपीठ मिळवून देण्यासाठी ब्रिदिंग हेवन म्युझिक कंपनीच्यावतीनं 15 डिसेंबरपासून कोल्हापूरचा महागायक स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. 2 फेब्रुवारीला या स्पर्धेची अंतिम फेरी Kolhapur आत होणार आहे. या स्पर्धेतील विजेत्याला 1 लाख तर उपविजेत्याला 51,000 रुपये आणि सन्मान चिन्ह देऊन गौरवलं जाईल. या स्पर्धेची माहिती संगीत विशारद अमोल राबाडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. कलेचा वारसा असलेल्या करवीर नगरीनं देशाला अनेक कलाकार दिले आहेत. या नगरीतून नवीन गायक तयार व्हावेत, त्यांना व्यासपीठ उपलब्ध व्हावं या उद्देशानं संगीत विशारद अमोल राबाडे, साऊंड इंजिनियर ओंकार सुतार, आशुतोष पाटील यांनी ब्रिदिंग हेवन म्युझिक कंपनीची स्थापना केली आहे. या माध्यमातून विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. आता या कंपनीनं कोल्हापूरचा महागायक या स्पर्धेचं आयोजन केलंय. त्यासाठी भोगावती, वारणानगर, गडहिंग्लज, इचलकरंजी, Kolhapur इथं ऑडिशन्स होणार आहेत. 12 जानेवारीला उपांत्यपूर्व फेरीतून 36 गायकांची निवड होईल आणि त्यानंतर उपांत्य फेरीतून 10 गायकांची आणि अंतिम फेरीत 2 सर्वोत्कृष्ट गायकांची निवड केली जाणार आहे. विजेत्याला 1 लाख रुपये आणि उपविजेत्याला 51,000 रुपये बक्षीस देऊन गौरवलं जाणार आहे. या स्पर्धेत 16 वर्षापुढील कोणालाही सहभागी होता येणार आहे. शास्त्रीय, भाव, भक्ती, लोकगीतं आणि कराओके या गायन प्रकारांचा या स्पर्धेमध्ये समावेश आहे. स्पर्धेसाठी 500 रुपये प्रवेश फी असून स्पर्धेसाठी दानशूरांनी सहकार्य करावं असं आवाहन संगीत विशारद अमोल राबाडे यांनी केलंय.